राष्ट्रीय पुरस्कारांची घोषणा झाली आहे. यामध्ये सर्वोत्कृष्ट मराठी सिनेमाचा मान पटकावला आहे वाळवी या सिनेमानं. या सिनेमात प्रमुख भूमिका केली होती अभिनेता subodh bhave आणि स्वप्नील जोशी यांनी. या सिनेमाला बॉक्स ऑफिसवरही तेवढीच पसंती मिळाली. वाळवीला पुरस्कार घोषित झाल्याच्या निमित्तानं subodh bhave यांच्याशी खास बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत यांनी.
राष्ट्रीय पुरस्कारांची घोषणा झाली आणि त्या घोषणेमध्ये मराठी सिनेमामध्ये वाळवी या सिनेमाला पुरस्कार घोषित झालाय. सुबोध सर माझ्यासोबत. सुबोध सर, खूप खूप स्वागत आहे. एकतर या सिनेमाच्या प्रमोशनमध्ये तुम्हाला अनेक लोकांनी प्रश्न विचारले की तुम्ही काय करताय त्या सिनेमात, तुम्ही कुठलंही उत्तर दिलं नव्हतं, तुम्ही किंवा स्वप्नील सर किंवा कुठल्याही टीमनी, आणि त्या सिनेमाला आता पुरस्कार नॅशनल अवॉर्ड मिळाला, काय सांगा?
याच्यावरनं हे कळलं की आता यापुढे कुठल्याही सिनेमाच्या <laughs> प्रश्नांचं उत्तर नाही दिलं तर पुरस्कार मिळतो.
नाही दिलं तरी
<laughs> माझं परेश बरोबरचं पहिलं काम होतं, पण आम्हाला फार एकतर आनंददायी अनुभव होता आणि दुसरी गोष्ट एका अत्यंत हुशार दिग्दर्शकाबरोबर काम केल्याचं समाधान मिळालं. त्यामुळे त्या चित्रपटाच्या बाबतीत खरोखर प्रमोशनमध्ये आम्हाला काहीच सांगता येत नव्हतं, कारण बघण्यातली जी गंमत आहे ना प्रेक्षकांची, ती आम्हाला हिरावून घ्यायची नव्हती. आणि त्याच्यात जो शेवटच्या क्षणाला जो धक्का बसतो तो इतका अनपेक्षितपणे लोकांच्या अंगावरती येतो की ते जर आधीच आम्ही लोकांना सांगायला सुरुवात केली असती तर त्यातली गंमतच निघून गेली असती.
Very true.
नात्यांना वाळवी लागल्यानंतर काय होतं हाच त्याचा टेक होता.
काय होतं, राईट.
आणि नात्यांना वाळवी कुठेही लागू शकते, ती काय फक्त महाराष्ट्रात लागते असं नाही, ती जगभरात कुठेही लागू शकते. त्यामुळे हा खऱ्या अर्थाने त्या प्रकारे बघायला गेलो तर तो वैश्विक चित्रपट होता आणि त्यामुळेच तो फक्त मराठीपुरता राहिला नाही मर्यादित. तो मल्याळम लोकांनाही आवडला, तो तेलुगू लोकांनाही आवडला, तमिळ लोकांनाही आवडला, कारण त्यांचे भरभरून मेसेजेस आम्हाला नंतर OTTवर आल्यानंतर येत होते. त्यामुळे एका चित्रपटाची ताकद काय असते हे वाळवीने पुन्हा एकदा दाखवून दिलं असं मी म्हणेन.
आणि ताकद दाखवली आहे. Thank you so much and congratulation. Thank you, thank you.